शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राम आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराचे लड़के आमदार माझे मित्र संग्राम भैया या जगतापंचा समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे माननीय श्री भाई बेग माननीय श्री अशोकजी महाराज माननीय श्री जी, जी तायडे माननीय श्री बुवा रामदासी माननीय रवीभाऊ पडवळ माननीय संजू भाऊ मरकट आज या मोर्चाला सहभागी झालेले संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून अहिल्यानगरमधून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव आलेले सर्व सन्मान्य पत्रकार माता भगिनी आणि मित्रांनो सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाहीत पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगताप म्हणून बसलेला आहे कारण की संग्राम जगता एक व्यक्ती नाही संग्राम जगता एक आमदार नाही संग्राम जगता एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत संग्राम तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील की नाही या विचाराने प्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम चक्तापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहील जो मित्र माझ्या प्रत्येक सगळ्याला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांड सागर भाई आ, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेली आहेत मला अजून त्या रुळा द्यायला मिळायला हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय मला ओवरटेक कडून पुढे गेल्यामुळे मी संग्राम चपातीमध्ये त्याला धक्का द्यायला इथं उभा آج ج جی لوک اپنے بولتا کروات جی بولتا کر سوس یہ آج یا دیش مہاراشٹرا ہندو جاگا جا آج یہ لوک یا لو کہ ہندو اپنے مہیلا سرکت کراس لوک ہے ہندو اپنا زمین سرکشت کرنے جاگا جا آج ترس ہے کہ آج ہندو لوک سبھی آجر و ایکتر کر کٹھل جاتی درما وترنے میں آج اپن ایکترت آ <गला> आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या गेलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घी जो जो व्यक्ती ही भूमिका घेऊ अनेक ठिकाणी पत्रकार महोदय आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे अनेक लोकांमध्ये विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत सेक्युलरचा अर्थ काय आम्ही नक्की सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही गाऊ हत्या बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आबू आझमीला वारकऱ्यांबद्दल बोलायची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूनी पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र जेवढा अधिकार ओवेसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आहिल्या नगरमध्ये प्रत्येक माणसाला जय राम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून या सेक्युलरिझमला मी मान्य हे सेक्युलरिझम फक्त खोटा आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या अन्यायाविरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संघावर नव्हे पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षतेसाठी पुढे येईल जर तुम्ही त्याला एकटा म्हणायचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून धडपशाई करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की अहिल्यानगरमधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्राला मध्ये देत आहोत